वाढलीय. मनसेमुळे नाशिक, दक्षिण मुंबई आणि शिर्डीचा तिढा वाढलाय. शिंदेंना 13 जागा हव्या असताना भाजप 10च्या वर जागा देण्यास तयार नसल्याची सूत्रांकडून माहिती कळतीये. त्यामुळे सध्या जे जागा वाटप महायुतीतलं रखडलेलं आहे त्याचं कारण मनसे ठरलंय. आमचे प्रतिनिधी गणेश कवडे सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील जाणून घेऊया. गणेश, महायुतीचं जागा वाटप रखडले ते मनसेमुळे अशी एक चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे, काय नेमके तपशील आहेत?
नक्कीच मनसेची महायुतीमध्ये आहे ती एंट्री झालेली पाहायला मिळते आणि त्यामुळेच कुठेतरी जागा वाटपाचा तिढा आणखी वाढल्याचा बघायला मिळतो. कारण की जी शिवसेनेकडे असणारी दक्षिण मुंबईची जागा आहे ती मनसेला पाहिजे आणि त्याचबरोबर एक नाशिकच्या जागेवर मनसेने हट्ट पकडलेला पाहायला मिळतोय. कारण की या दोन्ही ज्या जागा आहेत या शिवसेनेकडे आहेत, त्या शिंदे गटाकडे, आणि जी एक जागा आहे ती शिर्डीतली जागा ती भाजपकडे आहे. त्यामुळे या दोन जागा जर शिंदे गटाकडून सोडल्या तर शिंदे गटातल्या जागा आहेत त्या लोकसभेसाठी कुठेतरी कमी होताना पाहायला मिळते आणि त्यामुळेच कुठेतरी ह्याचा तिढा आहे तो वाढलेला पाहायला मिळतोय. मात्र आज दिल्लीमध्ये भाजपची केंद्रीय निवडणूक समितीची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये देखील या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा केली जाईल आणि त्यानंतरून देखील या सगळ्या संदर्भातला तोडगा निघतोय का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
ठीक, धन्यवाद गणेश दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. त्यामुळे आता दिल्लीमध्ये आज काय होते बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.